Pune Nashik महामार्गावर आळेफाटा येथील भोसले पेट्रोल पंपाजवळ स्पीड ब्रेकर व व्हाईट पट्टी दिसत नसल्यामुळे अपघातांचे प्रमाण जास्त आहे. रात्रीच्या वेळी सूचना फलक नसल्यामुळे व व्हाईट पट्टी दिसत नसल्यामुळे स्पीड ब्रेकरचा अंदाज येत नाही, त्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी चारचाकी गाडी स्पीड ब्रेकरचा अंदाज न आल्याने स्पीड ब्रेकरवरून रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये गेली. तर गुजरातमधून शेंगदाणा भरून चाललेला ट्रक भोसले पेट्रोल पंपाजवळ स्पीड ब्रेकरचा अंदाज न आल्यामुळे पलटी झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या संदर्भात गाडी चालक मालक व स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आळेफाटा बायपासच्या आधी इथे एक स्पीड ब्रेकर आहे. तो अ, तो स्पीड ब्रेकर अ, नियमाच्या नुसार नाही आहे. एकतर तो मोठा साईज आहे किंवा त्या स्पीड ब्रेकर येण्यापूर्वी दिशादर्शक फलक किंवा सफेद पट्टे हे लावले पाहिजे. स्पीड हे प्रमाणापेक्षा जास्त असतं, त्यामुळे रोज एक ते दोन ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण इथे आहे आणि नेहमीच ॲक्सिडेंट होतात. याच्या नॅशनल हायवेवाल्यांनी काहीतरी खबरदारी घेतली पाहिजे.
स्पीड आहे हे अचानक स्पीड इथं हे होतं, याला काय केलं पाहिजे, दिशादर्शक दाखवलं पाहिजे. पाठीमागच्या बाजूला तिकडं गाडीचं स्पीड हे थोडंसं स्लो झालं पाहिजे. इथं अपघात आल्यानंतर आहेत ना भरपूर ॲक्सिडेंट, दिवसातून दोन ते तीन ॲक्सिडेंट रोजचे होतात. त्या पलीकडच्या बाजूने पण खड्डा मोठा आहे आणि अचानक येणारं स्पीड गाडीचं आल्यानंतर इथं आल- अचानक ब्रेक दाबला जातो आणि लगेच पाठीमागून एक ते दोन तीन गाड्यांचे लागोपाठ ॲक्सिडेंट होतात. त्याच्यामुळे इथं काय झालं पाहिजे का खूप पाठीमागच आहे ना एक शंभर मीटरवरती एक दोनशे मीटरवरती पाठीमागं थोडंसं गाडीचं स्पीड कमी झालं पाहिजे. हे नॅशनल हायवेने थोडंसं लक्षात घ्यावा आणि त्यांनी प- पूर्व अं, लवकरात लवकर त्याचं काम करावं. आता रात्री रात्री इथे पाठीमागं पण रात्री एक नऊ साडेनऊ वाजता रात्री ॲक्सिडेंट झाला, ती गाडी सरळ पाठीमागे गेली. आता पण हे रात्री त्याची इथं याच्यावर अचानक गाडी आल्यानंतर दडी तुटली नाही, पलटी झाली. त्याच्यामुळे याच्यावरती लवकर ड्रायव्हर लोकांना पण रात्रीचं दिसत नाही, त्याच्यामुळे पाठीमागं गाडी दिसली पण आता तुम्ही पाठीमागे गाडी बघा तेव्हा ती गाडी किती स्पीडमध्ये आली, तर त्या स्पीडमध्ये आल्याबरोबर तो त्याला कसं कळणार इथं का गतिरोधक आहे, गतिरोधक हा कळतच नाही असा विषय. त्याच्यामुळे लवकरात लवकर नॅशनल हायवेने त्याचा विचार करावा.
ठिकाणी पडलेल्या साईडने मोठी दरी आहे आणि भोसले पंपापासून नॅशनल हायवेवाल्यांनी कमीत कमी सूचना फलक तरी लावलेली पाहिजे. बा पुढं गतिरोधक आहे. आता ही गाडी एवढ्या शंभरच्या स्पीडने आल्यामुळे तिची दडी तुटून तिथं ॲक्सिडेंट झाला. रात्री साडेनऊ वाजता एक गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामुळं नॅ नॅशनल हायवेवाल्यांनी गतिरोधकच्या त्याच्यावर ढवळे पट्टे मारले पाहिजे, पंपापासून आलेले सूचना फलक लावले पाहिजे. ही नॅशनल हायवेवाल्यांची जबाबदारी. त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण रातच्या धरून इथं तीन दोन ॲक्सिडेंट झालेले आहे. दोन गाड्या एक पलीकडे गेली, एक इकडे व्हाईट पट्टे टाकले पाहिजे. हे नॅशनल हायवेवाल्यांची जबाबदारी आहे ना.
बेलीम अब्दुल खान, मैं गुजरात का रहने वाला हूँ और मेरा ये गाड़ी है G J eleven double T nine double eight three. उसका अभी हालत ऐसा है कि ये स्टेट हाईवे मानते हैं तो इसमें एक तो ये ब्रेकर लगाते हैं, वो होने नहीं चाहिए। इसकी वजह से पूरे कहीं भी जाओ तुम होल इंडिया में, राजस्थान जाओ, ये महाराष्ट्र का यही प्रॉब्लम जो हाईवे का है अपने, ये जो ब्रेक ब्रेक लगाते हैं वहाँ पे ये दिक्कत आती है इसमें। यहाँ अभी हम करीब रात को एक बजे के करीब हमारा ये हादसा हुआ है, तब से अभी तक बहुत परेशान, बहुत दिक्कत में है। नेशनल हाईवे है और हमको कोई टाइम पे मदद मिलती नहीं है, कोई टाइम पे सेटिंग नहीं होती, रात भर हमको ही जागना पड़ता है। पुलिस वाले ये सब बोलते तुम तुम्हारा करके तुम हिसाब करो और देखो। ये नेशनल हाईवे है तो नेशनल हाईवे की थोड़ी बहुत तो जिम्मेदारी बनती है। हाईवे अहमदाबाद है, ऐसा गाड़ी जाएगा तीर की तरह। ज़्यादा पैसा टोल पे लगाओ, टोल पे लो, हम कहाँ मना बोल रहे ड्राइवर लोग। ये तो हमारी मौत से अभी रात को मेरे को कुछ हुआ नहीं, अगर हम मर जाते तो यहाँ पे कौन है। ये इस बेकर जो बीच रास्ते में नेशनल हाईवे पे वो होने ही नहीं चाहिए। कहीं पूरी इंडिया में चले जाओ कहीं नहीं होंगे, ये महाराष्ट्र में ही है। ये देखो ऐसा अभी हमारा ये गाड़ी का हालत हुआ है। अभी ये तो अल्लाह का शुक्र है कि हम बच गए, बाकी क्या कर सकते हैं, जो हो सके वो तुम दिखाओ न्यूज़ में।
ब्रेकर से बहुत सारे हिस्सा होता है। ब्रेकर दिया हुआ है ना, वो जो ब्रेकर है ना, ब्रेकर इसके वजह से होता है।
हाँ हाँ,
ज्यादा एक ब्रेकर देना चाहिए, लेकिन तीन तीन को दिया हुआ है।
तीन तीन रखे.
हाँ, एक सिग्नल रहना चाहिए इसको।